नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. तर आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की वडिलोपार्जित मिळकत आहे, वडील आणि दोन मुले हे त्यामधील सहहिस्सेदार आहेत आणि वडिलांनी काय केलं की जी अर्धी मिळकत आहे, 1/2 शेअर, तर तो 1/2 शेअर जो आहे तो एका मुलाला बक्षीसपत्र करून दिला, तर ते बक्षीसपत्र रद्द होईल का? आता या केसमध्ये जी ॲडमिटेड पोझिशन अशी आहे की ती मिळकत जी आहे ती वडिलोपार्जित मिळकत आहे आणि वडिलोपार्जित मिळकत असल्यामुळं त्यांची जी दोन मुलं आहेत तर त्या दोन्ही मुलांना बाय बर्थ म्हणजे जन्मतः समान हिस्सा त्या वडिलोपार्जित मिळकतीमध्ये मिळालेला आहे. म्हणजे त्या मिळकतीचे किती हिस्से झाले तर 3 झाले, दोन मुलं आणि वडील. म्हणजे वडिलांना किती हिस्सा येणार कायद्याने तर 1/3 हिस्सा येणार.